पुरंदरचा ज्वलंत प्रशासकीय इमारत प्रश्न अखेर थंडावला. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा नुकताच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभहस्ते संपन्न झाला आहे. त्यामुळे आता नागरिकांना सोयी सुविधायुक्त प्रशासकीय इमारत मिळणार असल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. तर आता निवडणुकीत ज्वलंत प्रशासकीय इमारतीचा प्रश्न थंडावला का अशी चर्चा नागरिक करीत आहेत. सासवड येथील प्रशासकीय इमारतीचा दोन हजार एकोणीस साली सुरू झालेला प्रवास अखेर दोन हजार चोवीस मध्ये स्थिरावला. मध्यंतरीच्या काळामध्ये प्रशासकीय इमारतीने अनेक आरोप प्रत्यारोप, सत्ताबदल आणि श्रेयवादाच्या लढाई पाहिल्या आहेत. त्यामुळे ही प्रशासकीय इमारत भूमिपूजन ते लोकार्पण सोहळ्यापर्यंत तालुक्यातील महत्त्वाचा चर्चेचा आणि विकासाचा मुद्दा ठरला होता, पण त्याला आता पूर्णविराम लागला आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या शुभहस्ते आणि तत्कालीन पुरंदर हवेलीचे आमदार तथा जलसंपदा जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये मंत्री चंद्रकांत पाटील आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन समारंभ संपन्न केला होता. तर आता तब्बल पाच वर्षानंतर या इमारतीचा लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते तर पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. मागील अनेक निवडणुका या प्रशासकीय इमारतीच्या मुद्द्यांना घेऊन झाल्या. श्रेयवाद आणि उद्घाटन करण्याबाबतीत आलेल्या अनेक अडचणी आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते आणि कोणाच्या कार्यकालात होणार या बाबतीत राजकारण आणि श्रेयवाद रंगत असताना आता लोकार्पण सोहळा संपन्न झाल्याने हा श्रेयवाद आणि प्रशासकीय इमारतीच्या बाबतीत होणारे राजकारण येथे थांबले असे म्हणता येईल. इमारतीच्या बाबतीत अनेक आरोप प्रत्यारोप संजय जगताप आणि विजय शिवतारे यांनी केले होते. प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा सरकारी प्रोटोकॉल म्हणजेच शिष्टाचारानुसार झाल्याने श्रेयवादाचा मुद्दा येथे उपस्थितच झाला नाही. तर सर्वपक्षीय नेतेमंडळी आणि पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमास उपस्थित दर्शवून इमारतीचा लोकार्पणाचा मुद्दा याला पूर्णविराम दिला असल्याचे जाणवते. सर्वपक्षीय नेते आणि पदाधिकारी कार्यक्रमास उपस्थित असल्याने या लोकार्पण सोहळ्यास सर्वानुमते सकारात्मक विचार केला जात आहे असे म्हणावे लागेल. पुरंदर तालुक्यातील नागरिकांमध्ये सध्या प्रशासकीय इमारत लोकार्पण सोहळ्याची जोरदार चर्चा सुरू आहे. एका बाजूला अचानक झालेला लोकार्पण सोहळा आणि दुसऱ्या बाजूला नागरिकांच्या चेहऱ्यावर असलेले समाधान, यातूनच नागरिक आता समाधानी आहे असे दिसते. परंतु आता सर्व विभाग यामध्ये लवकरात लवकर चालू होण्याची प्रतीक्षा तालुक्यातील नागरिक करीत आहेत. त्यामुळे आता ज्वलंत प्रशासकीय इमारतीचा प्रश्न अखेर थंडावला असेच म्हणावे लागेल. अशाच नवनवीन बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.